नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेची KYC करणे तुम्हाला बंधनकारक आहे आणि KYC केली तरच तुम्हाला हप्ते मिळतील असं नाही आहे, कारण KYC ही फक्त एक प्रक्रिया आहे ज्यामधनं भरपूर लाभार्थी आहेत त्यांना अपात्र करण्यात येणार आहे आणि ज्यांनी ही KYC पूर्ण केलेली आहे त्यांनाच या ठिकाणी जे इन्स्टॉलमेंट म्हणजेच जे हप्ते आहेत ते हप्ते वितरित होणार आहेत. पण ह्यासाठी 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि शक्यतो 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी पुढे म्हणजे जो काही टाईम आहे तो टाईम एक्सपांड होणार आहे. 3 महिन्यापर्यंत कालावधी असू शकतो. ज्यावेळेस ते अपडेट येईल त्यावरती तुम्हाला व्हिडिओ नक्कीच यावरतीच भेटेल चॅनलवरतीच. पण तुम्हाला 2 महिने सध्या तरी आहेत, त्याच्यामुळे घाई गडबड करू नका आणि तुम्ही भरपूर लोक घाई गडबड करत आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी एक नवीन Scam ओपन झालेला आहे. या स्कॅममध्ये काय आहे, मी प्रत्येक वेळेस सांगितलं की बाबा 2-4 व्हिडिओ मी बनवले होते, प्रत्येक वेळेस मी व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली होती, तुम्ही त्याच लिंकवरती क्लिक करा म्हणून सांगितलं होतं, पण कोणी नाही आहे. भरपूर लोकांनी काय केलेलं आहे, यूट्यूबवरनं डायरेक्ट गुगलवरती गेलेले आहेत. गुगलवरती लाडकी बहीण eKYC टाकलं किंवा eKYC Ladki Bahin टाकलं की पहिलीच वेबसाईट जी येते ती दुसरी वेबसाईट आहे. ती मित्रांनो सरकारी ऑफिशियल वेबसाईट नाही, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही त्या वेबसाईटवरती same to same as it is जशी ही सरकारी वेबसाईट लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी बनवलेली आहे, सेम टू सेम तशीच ती वेबसाईट आहे. आणि तुम्हाला वाटतं की बाबा ही तीच वेबसाईट आहे, पण नाही आहे मित्रांनो. व्यवस्थितपणे हा Scam समजून घ्या. तुम्ही तिथं जाऊन eKYCसाठी तुमचं आधार नंबर टाकता, तुम्ही OTP देता, तुमचा मोबाईल नंबर टाकता, बाप रे बाप, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुमचे सगळे डिटेल त्या स्कॅमरपर्यंत पोहोचत आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थितपणे हा व्हिडिओ सगळ्या लोकांना शेअर करा, इतर लोकांना व्हॉट्सअपला स्टेटस ठेवा. तुम्हाला इथं स्क्रीनवरती ती वेबसाईट दिसत आहे, लिंक दिसत आहे. ही जी वेबसाईट लिंक आहे ही एकदम Scam आहे, व्यवस्थितपणे समजून घ्या. जी ओरिजिनल वेबसाईट आहे ती ही वेबसाईट आहे, इथं तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकत असाल. सो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्या लिंक देतोय, त्या वेबसाईटच्या लिंकवरती जाऊनच तुम्ही KYC करायचे आहे. KYCसाठी तुम्ही घाई गडबड करू नका, सध्या तुमच्याकडे 2 महिने आहेत. आणि बघा इथं पाऊस चालू आहे तरीसुद्धा अशा परिस्थितीमध्ये मी व्हिडिओ बनवत आहे, कारण व्हिडिओ तेवढा अर्जंट आहेच, तो टॉपिक तेवढा अर्जंट आहेच. आता मी इथं तास 2 तास वाट बघत बसलो की बाबा पाऊस थांबेल, पण तोपर्यंत भरपूर लोकांनी इथं KYCसाठी त्या Scam असणाऱ्या वेबसाईटवरती स्वतःचा डाटा, स्वतःचा आधार नंबर, आधार ऑथेंटिकेशन जे काही OTP आहे ते व्हॅलिडेट करून घेतलेलं आहे. आणि तिथंपर्यंत ह्या तासा 2 तासापर्यंत कित्येक लोकांनी तिथं स्वतःचा डाटा देऊन या ठिकाणी स्वतःची असं म्हणू शकता की बँक खातंच तुमचं धोक्यात ठेवलेलं आहे तुम्ही स्वतः.
सो मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की ही वेबसाईट आहे ही फेक वेबसाईट आहे आणि आता स्क्रीनवरती ही जी वेबसाईट दिसत आहे ही ओरिजिनल वेबसाईट आहे. या ठिकाणी तुम्ही KYC करू शकता. सो घाई गडबड करू नका, कारण तुमच्याकडे 2 महिने आहेत आणि 100% तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो 2 महिने पूर्ण होत नाही आहेत. 2 करोडपेक्षा जास्त लाभार्थी आहेत, त्याच्यामुळे 2 महिन्यापेक्षा 2 महिने संपलं की पुन्हा आणखी थोडा कालावधी वाढवून दिला जाणार आहे. सो घाई गडबड नका करू आणि जे पण तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे प्रॉब्लेम येतात आणि त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मी या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेची eKYC योग्यरित्या कसं करायचं हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओसुद्धा नक्कीच पाहून घ्या.